मॉर्निंग जिजा, काय करत बाळ?
गुड मॉर्निंग. मी आज मी आज रांगोळी काढते. आजोबांनी ना मला आज सांगू आज लगेच आता मला
अहो लगेच कसली पूजा ग? देवाची पूजा.
देवाची पूजा.
येस येस.
आणि
वा, हे येते तुला रांगोळी?
हो, मला येते. मी एकदा मिरगावात काढली.
बर ठीक ठीक, काढा काढा. हा हो मस्त, व्हेरी गुड.
चाफ्याचं झाड आणि खूप मस्त मस्त फुगलंय.
म्हणजे आमच्या घरासमोर ना इथं चाफ्याचं झाड आहे त्यांच्या घरी आणि मस्तपैकी ते सडा मार सडा पडतोय, रोज सडा पडतोय तो.
आहे पकड.
हो ना ग? मेगा आर्टिस्ट आणि जिजा काढतायत रांगोळ्या.
ए थांब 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 थांब.
अरे साच्याच काढणार आहे जिजा.
जिजा जिजा काढ.
हा ठीक आहे ठीक आहे.
ये ये बाळा ये.
आता सगळ्यांना मेकअप आर्टिस्ट माहित असेल की आमची मेकअप आर्टिस्ट खतरनाक पैकी रांगोळी काढते, मेहंदी पण काढते आणि चांगलं असेल तुझी रांगोळी ग. मी जे आहे ते सांगतोय बी, खोटं नाही बोलत नाही. अरे बापरे,
एवढं खूप मस्त आहे.
वा वा वा.
पण झाली आज लवकर एवढ्या.
हो चांगली ना.
हे बघा
आणि फुलं पण असं कडेला ठेव.
हा गुड आयडिया,
असं.
चल आधी ही रांगोळी काढ.
थांब थांब आई मला.
मस्तच आयडिया आहे.
असं असं कर, असं असं कर, प्लेन कर.
ते प्लेट धर फक्त, त्याचे खालचं डिझाईन धर फक्त.
हा
हा ते हालायला नको आई, म्हणून म्हणलं ते धर. अरे देवा,
कचरा आला.
स्वच्छ भारत का. चला
त्याचं मी ना ह्याच्या साईडने फुलं ठेवले, बघा किती छान वाटते.
बघा आमच्या जिजानी किती छान रांगोळी काढली आहे.
पण अजून थोडस दोन दोन पाहिजे, दोन फुलं अजून मी आणते.
अगं आहेत ना ते फुलं, तेच थोडं सेपरेट सेपरेट कर.
नाही
हा सेपरेट कर थोडस. हा थोडं लांब लांब कर.
आता मध्ये पण एक पाहिजे.
म्हणजे आमच्या जिजानी आणि बाबांनी मिळून मस्तपैकी देवपूजा केलेली आणि आमचा नाश्ता आता चालला आहे पोह्याचा.
मी केले.
हो तू केले ग बाळ. आणि आमची काल जे मँगो आंबे काढलेले आहेत ते सगळे बॉक्समध्ये आता ठेवून कुरिअर करायचे आहेत पुण्याला, एक्सपोर्ट करायचे.
पिल्लू, ते बॉक्स आणते.
एक्सपोर्ट चे आमचे आंबे आहेत तेवढे भारी भारी, export quality. Day two in Miraj. <laughs> आज मंगळवार आहे आणि आता जायचं आहे वाडीला, नरसोबा वाडी आणि खिद्रापूर. बऱ्याच जणांना माहीत असेल खिद्रापूर आणि नरसोबा वाडी. तर खिद्रापूरला हर्षदा अजून गेलेली नाही आहे. आम्ही पण कधी फार आधी कॉलेजमध्ये असताना गेलेलो खिद्रापूरला. खूप सुंदर मंदिर आहे. तर प्लॅन आजचा असाच होतं की सकाळी जरा खिद्रापूरला जायचं, वाडीला जायचं, दर्शन घ्यायचं, तिथे जेवायचं आणि दुपारपर्यंत लगेच यायचं. आणि पाहो माहोल जो आहे, ऐक ऐक ऐक, खूप भारी झाला आहे. जर आत्ताच पाऊस येऊन गेला खरं तर. हे त्याच्यावर पाणी दिसतंय का? आत्ताच खरं तर पाऊस येऊन गेलाय. आणि आता जायचं वाडीला आपण. <laughs> एवढी मोठी छत्री विलू, टेंटच आहे हो ना, कसली भारी आहे बघ.
आपली किती छोटी आहे.
अरे, पिल्ल्याला फिरायला घेऊन जाताना असते, त्याचा काय उपयोग नाही, भिजते सगळी.
हो <laughs> तर चला म्हणजे आपण आता वाडी आणि खिद्रापूर मंदिराला जाऊन. अगो बाई, हे काय फुल लगेच घालून ठेवलं की पिल्लूनी. बापरे बाप.
आपलं बाहेरचं घेतलं मी आपल्या आंघोळीचं, ते नव्हतं छान.
हा हो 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 ठीक आहे. रांगोळीच रांगोळी लागायला झालं. म्हणजे जिजाची रांगोळी दाखवतो बघा, मस्तपैकी रांगोळी काढलेली, त्याच्या भोवती फूल घातलंय आणि खरं पावसामुळं रांगोळीच गेली.
पण घेतला.
मेगा बाडे. चला म्हणजे ना आता ना वाडीला जाताना आधीचा हा जुना रोड होता, आता झाला एकदम नवीन पूलच झालाय चकचकीत. आता शेवटपर्यंत नवीनच रोड आहे.
होय,
अरे वा, क्या बात आहे. <laughs>
गवत गवत विकायला चाललंय.
हा
वैरण वैरण बाजारला जातो.
मंडळी आम्ही आता जस्ट हा वाडीच्या तिथं पोहोचलोय, पण आता इथून पुढं जायचं आहे पहिला याला Khidrapur. खिद्रापूरसाठी जायचं आहे आपल्याला, खिद्रापूरला जायचं आहे. श्री गुरुदेव दत्त. आलंच आलंच आलंच. हा, म्हणजे इथं ना नदीचा संगम आहे. कुठल्या नदीचा?
पंचगंगा आणि कृष्णा.
पंचगंगा आणि कृष्णा. यस. हा, हे समोर जे दिसतंय तिथं एक्झॅक्टली संगम आहे.
हे पंचगंगा.
म्हणजे ही पंचगंगा आणि तिकडून आलेली कृष्णा, इकडे बरोबर संगम आहे तो. मंडळी आता तुम्ही रस्ता बघितला असेलच, सगळं हिरवं गार आहे. इथं पार्किंगचं सोय आम्ही आता पोहोचलोय ह्याला खिद्रापूरला. काय कृष्णा नदी शेजारीच आहे, कृष्णा नदीच्या समोरच मंदिर आहे. आता त्या मंदिराकडे जाऊया, दाखवतो काय खतरनाक मंदिर आहे. म्हणजे आले आले ना असं काय डायरेक्ट मंदिर काय दिसत नाही. ही अशी घरं आहेत आणि इथून डायरेक्ट असं भिंत आहे आणि मग मंदिर सुरू होत आहे. ही आता जास्त याच्याबद्दल काही माहिती मला पण एवढं माहित नाही, पण हा हा तर <laughs> असं तर आहे मंदिर, एकदम प्राचीन काळाचं. याची सगळी हिस्ट्री नंतरच सांगतो तुम्हाला. आता मला पण अशी तोंडपाठ तर नाही आहे, बघायला पाहिजे याची हिस्ट्री काय आहे ती. मेन एंट्रन्स, इथे झाड, आजूबाजूला घरच आहेत सगळी. अजून काही काम सुरू आहे बाबा तिथं पण. आणि आतलं हे मंदिर आहे. आणि ह्याचं हिस्ट्री असं काहीतरी की एका रात्रीत बांधलेलं आहे आणि मग सकाळ झाली आणि हे इथलं छत जे आहे ते इथंच ठेवलं असं मग म्हटलं जात आहे. हे आहे तसंच ठेवलं असं, वरचंच पार्ट इथं खाली ठेवलं असं म्हणतात बाबा. एवढं खतरनाक पैकी इथं सुंदर मंदिर आहे. आता आपण पुढे जाऊया. मस्त हो ना, खूपच भारी आहे म्हणजे. हे सभामंडप उघडच आहे का?
खरंच छान आहे इथं शूटला.
होय म्हटलं की नाही तुला, खूपच भारी आहे. आत ना गाभाऱ्यात तर काय साहजिक आहे शूटला अलाउड नसते. मग आपण बाहेरूनच जेवढं जसं मंदिर आहे ते आपल्याला दाखवूया, सगळ्या आपल्या सगळ्यांना दाखवतो. ए खूप आता काय सांगूया, हिस्ट्री आता तुम्हीच बघा इंटरनेटला किंवा जे कुठे मिळते तिथं. हा उभा आपण घेऊया की. होय म्हटलं की तुला शूट करण्यासारखं आहे की नाही, खूपच भारी.
हो खूप.
आलो होतं का?
नाही बाळा
असं मंदिर सासवडला आहे का?
ग होय, बाहेरून आणि खतरनाक वाटतंय ना, खूपच भारी वाटते बाहेरून.
हा, छान तसंच ठेवलंय जुनं,
होय त्यांना एक्झॅक्टली मी तेच म्हणतोय की ना कलर मारलाय का काय केलंय.
त्यामुळे ते छान दिसतं.
हा जसं आहे तसं ठेवायचं. इथं गणपती आहे बघ, किती छान आहे गणपती.
बघ वर गणपती आहे.
ऐ ग, इथं हत्ती आहेत खाली, हत्तीवरती आणि कोण कोण आहे. मस्तच. म्हणजे इथं ना साईडला काय यांचं वर्किंग प्रोग्रेस आहे नेमका, आता काय प्रोग्रेस किंवा काय काम आहे काय मला पण आयडिया नाही आहे. आता ते बघू, आता भविष्यात जर यायला झालं तर बघू आपण. घेतलं ना इथलं. होय होय. परत एकदा ना आता शेवटचं एक व्हिडिओ दाखवतो, म्हणजे शूट करून दाखवतो की बाबा इथं मंदिर कसं आहे ते. हे सभा मंडप जे आहे ते इथं ओपनच आहे. याला इथनं आणि चार दरवाजे आहेत इथून एंट्रन्सचा साईडचा असं तसं आहे. पण तेच म्हटलं आत तर काय आपल्याला अलाउड नाही आहे शूट, त्यामुळं आत मुद्दामून घेतलेलंच नाही आहे. जर कोणी येणार असेल तर येऊन तुम्ही स्वतःच बघा आत मंदिर कसं आहे ते. खूप सुंदर मंदिर आहे, बघण्यासारखंच आहे नक्कीच. आपण जर त्या साईडचं घेऊया.
आले आहे हो. फक्त या साईडचं एकदा जरा घेऊया आपण शूट. ऑलमोस्ट आता बऱ्यापैकी एलिमेंट तर तेच आहेत, पण कसं शंकराचं मंदिर असल्यामुळं पूर्ण प्रदक्षिणा आपण घालू शकत नाही, त्यामुळं मग या साईडून एकदा दाखवूया आपलं मंदिर. येस, एकशे आठ तिथे काहीतरी खांब आहेत. हा, ही या साईडची बाजू करेक्ट. मस्तच, जबरदस्त. खिद्रापूरचं तर इथलं मंदिर बघून झालेलं खतरनाक पैकी, खूपच छान आहे मंदिर. आता इथं जवळच आता नरसोबाची वाडी आहे, तिकडे जाऊया आपण. आणि जमलं तर आता पहिला बहुतेक जेवणच करूया आणि मग दर्शन करूया. म्हणजे खिद्रापूरवरून आल्यावरती आता मगाशी जसं बघितलेलं आपण आता आलोय नरसिंहवाडीमध्ये. नरसिंहवाडी,
महाराज.
दत्त महाराजांची नरसिंहवाडी. मेकअप आर्टिस्ट, कसं वाटलं तुला मंदिर Khidrapur?
छान होतं. हो, छान आहे, एकदम छान.
जिजा, कसं वाटलं तुला मंदिर? कुठं पाण्याची पातळी? हा, करेक्ट करेक्ट. इथं पाण्याची पातळी. म्हणजे इथे समोर आलेल्या बस स्थानक आहे, नरसिंहवाडी बस स्थानक. आणि याच्या पुढे मस्त पार्किंगचं बिल्डिंग आहे. ए, वरात आले, वरात आले, वरात आले. <laughs> इथं पार्किंगची बिल्डिंग आहे मस्त पैकी. आधी नव्हती पार्किंगची बिल्डिंग, आता आपण पार्किंग करूया आणि मग जाऊ दर्शनाला.
पाण्याची बाटली तेवढी घ्या.
मस्तपैकी इथं ना पार्किंगची मस्त सोय आहे इथे सुंदर. आधी पहिला इथं ओपन पार्किंग असायचं, पण आता इथे छान अशी बिल्डिंग झाली पार्किंगची बिल्डिंग, त्यामुळे ना व्यवस्थित गाड्या आपण लावू शकतोय. जे एंटर करताना आपल्याला घेतलेले पन्नास रुपये, त्याचे हे पार्किंगचं इथं फीस घेतात सुरुवातीलाच. आता इथं ना नेहमीचे जे इकडे स्टॉल लागलेले असतात, ते सगळे इकडे खाऊ गल्ली, इकडे सगळे स्टॉल्स आहेत, चप्पल बाकी आणि जे काय सगळे दिसतंय इथं ते सगळं आहे. अरे आता ही फॅमिली कुठे गेले बघायला पाहिजे. दिसलेली आहेत हे सगळे आमची फॅमिली चालली आहे बघा. पिलू आमचं चाललेलं. मंडळी आता झाले काय, वाजत आलाय एक आणि आम्हा सगळ्यांनाच भूक खूप लागली आहे. मग तेच म्हटलं आता पहिला जेवण करून घ्यायचं. एका ठिकाणी इथं ना खूप भारी जेवण मिळतं, थाळी सिस्टीम आहे, एक नंबर जेवण मिळतंय. त्याचं पण तुम्हाला मी दाखवतो. आता इथं आपण एंटर केलं, एंटर केल्या केल्या इथं डावीकडे इथं कोपऱ्याला दत्तवाडा का काय असं काहीतरी, हा त्रिमूर्ती नाश्ता सेंटर, तिथून डावीकडे आलं सोमण, सोमण भोजनालय. खूप सुंदर जेवण आहे इथं. येस येस, हेच ते सोमण भोजनालय. नक्की जर कोणी इथं आला नक्की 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 जेवण करावं, मस्त आहे ते जेवण. नक्की तुम्ही पण या. आमचं आता काय झालं इथं खूप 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 गर्दी असते कायम, वेटिंगच आहे. मग त्यामुळे आता दुसरीकडे जायचं. आमच्या पिलूला लागली भूक. होय होय होय, हो का, खरंच भूक लागली खूप, त्यामुळे मग दुसरीकडे आपण आता जेवायला जाऊ. पण जर कोणी आलं येणार असला इथं तर सोमणला नक्की जेवा. मंडळी आता पहिलाच आम्ही मस्तपैकी असं जेवण करून घेतो. भाजी चपाती, भाजी चपाती.
अगं नको, मी बासुंदी खाल्ली आहे ना, मला ती टेस्ट मग खराब होते बडीशापनी. मंडळी आम्ही ना इथं अजून एक दुसरं सोमण म्हणून आहे, त्यांच्याच नावाने खूप सारे इथं गोष्टी म्हणजे सोमणच्या नावाने चालू केलं. खूप सारे ऑप्शन्स आहेत. झुणका भाकरचा ऑप्शन आहे आणि बाकी सोलकडी बिलकडी बासुंदी. हा मंडळी बासुंदी तर ट्राय करा नक्की, कुठं पण बासुंदी चांगलीच मिळते. सोमण भोजनालय म्हणून आहे तर कुठेही बासुंदी की चांगलीच मिळते इथं. आता दर्शनाला जाऊया आपण. मंडळी आता आपण जे एंट्रन्स केलं म्हणजे एंटर केलं आता ज्या मेन लाईनमध्ये गल्लीमध्ये, ते आता गल्ली अशी आहे. ओहो येस, हा व्हिडिओ मध्ये दाखवतो तुला कसं झालंय. ओके, हे आता सगळ्यांनाच माहित असेल इथं वाडीमध्ये बाई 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 पेढे म्हणजे विषय का पेढे, नुसतेच पेढे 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 सगळीकडं. जे आम्ही लहानपणापासून पेढे खाल्ले ना, बापरे. आमचं एक ना बाबांच्या ओळखीचं दुकान ठरलेलं आहे, ते दुकान पण सांगतो आता. गो हे सगळं रिनोव्हेट केलं त्यांनी बरेचसे. आधी फार जुन्या स्टाईलचं सगळं झालेलं, पण आता हे चांगलं झालंय, सगळं रिनोव्हेट केलं सगळ्यांनीच. हे कॉम्पिटिशन खतरनाक म्हणल्यावर काय आता विषय नाही. मंडळी आहे डी बी बहुलेकर हे आमच्या बाबांच्या ओळखीचे आहेत. दरवेळेस आम्ही लहान असल्यापासून आम्ही इथं यांच्याकडे येतोय. काय म्हणताय? मस्त हो, आणि गर्दीच आहे म्हटलं तिथेच दरवेळेस आम्ही इथं येतोय.
आमच्या आजोबांच्या पासून आहे.
<laughs> हा हे यांचे हे अं, यांचे वडील इथं ते वारलेत खर तर. आम्ही त्यांच्यापासून येतोय.
तुमच्या पंजोबांच्या पासून आहे.
हो ना? गो एक दोन तीन चार चौथी का पाचवी पिढी.
ते पाचवी. हा, आल्यानंतर आल्यानंतर
<laughs> म्हणजे आता तिथं आम्ही पेढे घेतले आणि पुढं आता ज्यांनी कुणी बघितलं नसेल वाडी त्यांना ऍक्च्युली मला दाखवायची इच्छा आहे. चिंचगोळी हा अरे खूप भारी असते. हा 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 मंडळी जेव्हा ना आता इथं नदी आहे तर नदीचं जेव्हा पूर येतोय तर तेव्हा ती जी आतली मूर्ती आहे ती इथं कुठं आणून ठेवतात बहुतेक, इथं का आत कुठं आणून ठेवतात मला एकदम कन्फर्म माहित नाही आहे. बऱ्यापैकी बहुतेक आणून ठेवतात हे असं तर आहे. हे इथं पण काय देवाचं आहे. हो ते पण सगळे वेगवेगळे इथले कोण कोण महाराज वगैरे आहे, गणपतीच्या मूर्ती, विठ्ठल आणि काय काय, विठ्ठल पंचायन पंचायतन पंचायतन आणि काय काय आहे बाबा इथं. <laughs> इथपर्यंत पाणी भरलेलं पुराचं पातळी. पण तिथं साल लिहिलेलं नाही आहे ना किती सालचं वगैरे.
ते वर आहे.
बाबा बॉगी बॉगी
हो ये डॉगी <laughs> इथं खूप डॉगी असतात अगं. चल तुला दाखवतो आता खूप सारे.
इथे एक मागं पण आहे ते.
हो अरे पुढं बघ तू आता. मागच्या झालं तर ही भिंत नव्हती अगं, ज्ञानेश्वरांनी आणली वाटतं भिंत. <laughs>
बंद करा.
<laughs> म्हणजे आता हे बहुतेक हा ही दर्शनाची लाईन पुढे जायचं आहे. हो चला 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 चला.
मला जायचंय.
म्हणजे आता समोरच कृष्णा नदी आहे. बहुतेक ही कामच आलं त्यामुळे सगळं इथं पसारा दिसतोय. बाकी इथं नाही तर खूप छान असायचं आधी. आणि हा बघा, हा हे आधी अशा पायऱ्या होत्या दगडाच्या आणि आता हे बदलल्यात पायऱ्या सगळ्या. दर्शन घ्या कोणीच नाही आहे. <laughs> आता जनरली पाण्यात पाय मी धुतोय, पण आता नळाची सोय केली आहे, नळात पाय धुतलंय आणि आता कापूर अगरबत्ती लावू आपण. म्हणजे आम्ही आता वेळेअभावी जरा मी मुखदर्शनच घेणार आहे. दोन तीन लाईन आहेत वेगवेगळ्या, काय सगळीकडून दिसतंय दर्शन. अजून एक गोष्ट काय सांगायची होती की एवढंच पहिला इथला मंडप होता, म्हणजे बसायचं इथं. आता हे गेला एक्सटेंड, मोठा मोठा केला इकडे. पलीकडे पण वाढवले ना? हा
हे दगडे आहे खालचे बघ खालचे दगडाचा पुढचा वाढवलं.
होय, पलीकडे पण वाढवले ना.
होय होय होय. पहिला ते केलं.
आणि आधी इथं वरती पेंटिंग होते, पण ते पाव सारखं पूर येऊन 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 गेलं पेंटिंग. होय, दर्शन झालंय आमचं, पण असं व्हिडिओ तर अलाउड नाही आहे, त्यामुळे देवाचा व्हिडिओ नाही घेतलेलं. इथला परिसर परत सांगतो बघा, हे एक्सटेंड केलं इथं मस्त. इथं समोर नदी आहे, बोटिंग पण चालू आहे इथं, बोटिंग चालू आहे. परत तिकडे तिकडे घाट आहे. मग अशी मग तुम्हाला जे सांगितलेलं जे संगम आहे तो संगम इकडं आहे. म्हणजे हा म्हणजे ही ही कृष्णा नदी इकडं वाहत गेली आहे आणि तिकडून पंचगंगा आली, अशी पंचगंगा आली आणि इथं बरोबर संगम आहे इथं. मंडळी आमचं पिलू म्हणताय मला नदीतच पाय बुडवायचे आहेतच, म्हणून मग आलो आम्ही खाली शेवटी. आता वरच इथं थांबलेलो, वरून खाली आलो मग पटकन.
बस बस बस, नाही नाही नाही.
म्हणजे आम्ही इथून खाली गेलेलो, आता आलोय वरती. प्रदक्षिणा घालू आणि आपण घरी जा जरा समोर जाऊन बसूया. मंडळी आता समोरच्या सभा मंडपात आम्ही बसलेलो. हेच म्हटलं बघा, हे एवढं एक्सटेंड इकडे केलंय, हे एक्सटेंड तिकडे केलंय आणि समोर मंदिर आहे. आता जरा बसूया आपण छान आणि मग निघूया. मंडळी आता दर्शन झालेलं, आता निघतोय आम्ही. हे वरून असं मंदिर दिसतं आणि जेव्हा पूर्ण पूर येतो ना सगळं पूर्ण बुडतंय. इकडे त्याचं प्रसादाचं आहे, प्रसाद आले. इथं कुठलं एक मंदिर आहे हवा ह्याचं इथं. आणि परत वटवृक्षाचं झाड, महाराजांचं मंदिर आणि मागं आणि कुठल्या तर महाराजांची समाधी असं आहे. परत इथं आणि हे सगळं ढीगभर मंदिर आहे. मंदिरच मंदिर, मंदिरच मंदिर आहे इथं. जय हनुमान, शिवशंभो. हा हे एक मंदिर इथं आहे, महाराजांची कुठली तर समाधी आहे. हा रामचंद्र योगी स्वामी महाराज जिवंत समाधी यांची आत आहे.
आता मला आजोबांनी इमली आणि चॉकलेट एक कोणतरी मी काकाला देऊन टाक.
आ चॉकलेट हे काकांनी दिले, या काकांनी तुला दिले का? त्या दुकान दुकानवाले काका.
मी काकाला देतो ना.
हो दे ना, इमली पण दे.
कोणत्या दिवशी मी सांगा.
तुला हवं ते दे. दोन्ही पण थोडं थोडं, दोन्ही पण थोडं थोडं दे.
ते मी मी नाही देऊ शकणार.
हा,
हा.
आता तर दर्शन झालंय. पहिले खिद्रापूर, आता वाडी मध्ये जेवण मस्तपैकी. आता जायचं तर घरी. वातावरण काय, परत काय पाऊस आलाच नाही. सकाळी जरा जरा पाऊस आला, बाकी काय पाऊस आलाच नाही. ह्या दोघ सगळी कुठे आहेत? हा आहेत मागं. चला आता जाऊया घरी परत आणि माझं ऑफिसचं काम सुरू करायचं आहे. Let's go. Datta Datta, bye bye Narasimhawadi.
भारी आहे.
भारी. हो.
One hour later.
मंडळी, आम्ही जस्ट घरी पोहोचलोय. घरी येता येता मस्तपैकी ढग आलेले आणि सुरू होईल पाऊस बारीक बारीक. आता आत्ताच पाऊस सुरू झालाय. आता हवा वगैरे येते, तुम्ही बघितलाय. तर मस्तपैकी आता दर्शन तर झालेलं सगळ्या खिद्रापूरचं आणि नरसोबावाडीचं. अं, तर आता माझंच ऑफिस आहे. ए, आमचं पिलो आलं माझ्यासोबत. या माझं पिलो. आ तर आता माझंच ऑफिस करायचं आहे. आता मॅडम सगळे विश्रांती घेतील आणि माझं माझं ऑफिस परत सुरू करायचं आहे. ठीक आहे, आजचा व्लॉग इथंच संपवतो. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत.
बा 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 पाऊस.